Shree Swami Samarth Tarak Mantra. Nishank होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना। अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी। जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, सोय भक्त प्रारब्ध घडवी ही माय। आज्ञेविन काळ ही न नेई त्याला, परलोकी ही ना भीती तयाला। अशक्य ही शक्य करतील स्वामी। उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे। जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा। अशक्य ही शक्य करतील स्वामी। खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त। आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात। अशक्य ही शक्य करतील स्वामी। विभूती नमनाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात। हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेई हाती। अशक्य ही शक्य करतील स्वामी। श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ।